सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. Mazagon Dock Mumbai Recruitment 2025 जाहीर झाले. मुंबईतील माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड इथं ट्रेड अप्रेंटिस पदांसाठी भरती होते आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवले आहेत. काय काम असेल, किती आणि कोणती आहेत पदं, शिक्षण किती हवं, वयोमर्यादा काय आहे, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीनुसार मुंबईत एकूण 523 उमेदवारांची भरती होणार आहे. यात draftsman, mechanical, electrician, fitter, pipe fitter, structural fitter, welder, gas आणि इलेक्ट्रिक कार्पेंटर, रिगर अशा विविध ट्रेडमध्ये अप्रेंटिसची संधी उपलब्ध आहे. तर वयाची अट काय? वयाची अट काय असेल तर ग्रुप ए साठी 15 ते 19 वर्ष, ग्रुप बी साठी 16 ते 21 वर्ष, ग्रुप सी साठी 14 ते 18 वर्ष, ओबीसी उमेदवारांना 3 वर्ष व SC ST साठी 5 वर्षाची सूट देण्यात आली. PWD x सर्व्हिसमॅनसाठी 10 वर्षांची वयोमर्यादा सवलत देण्यात आली. शैक्षणिक पात्रता काय हवी? ग्रुप ए साठी SSC pass किमान 50% गुणांसह, तर ग्रुप बी साठी संबंधित ट्रेडमध्ये ITI pass 50% गुणांसह, ग्रुप सी साठी 8वी पास 50% गुणांसह, सामान्य विज्ञान आणि गणित विषयासह. अर्ज फी फक्त 100 रुपये असून अर्ज करण्याची शेवटची तारीख 30 जून 2025 आहे. आपण अधिक माहितीसाठी अधिकृत संकेतस्थळ www.mazgaondock.in येथे भेट द्या आणि अधिकृत नोटिफिकेशन मराठी, हिंदी व इंग्रजीत पाहण्यासाठी वेबसाईटला भेट द्या. ही संधी गमावू नका. सरकारी अप्रेंटिसशिपचं स्वप्न साकार करण्यासाठी आजच अर्ज करा आणि तुमच्या करिअरला गती द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.